नमस्कार सर्वांना.
मन कसे झाले असते.
आज उशीर झाला का बरं माहिती का? सकाळी वेपर्स टाकले, काल बटाटे आणले पाच किलो, मग त्याला रात्री बारा वाजेपर्यंत त्याचा कार्यक्रम करत बसली. त्याच्यानंतर साल काढली, तुरटीच्या पाण्यात त्याला भिजवले,
मस्त झाले.
Thank you, thank you.
मग ते किसले, तुरटी पाण्यात भिजवले, मग रात्री पाणी पण चाललं गेलं.
बाबा, तुम्हाला एक सांगायचं होतं.
मग सकाळ सकाळी पहाटे पहाटे मुलाला गावाला जायचं, तर मोठ्या मुलाला बाहेर गावाला, त्याला पहाटे अजून परत रात्री मला साडेबारा वाजून गेले ते बटाट्याचे वेपर्स करून करून सनी पाण्यात भिजवून ठेवले.
केदार ना देवकी काकूंचा वाढदिवस दरवर्षी एका मंदिरात जाऊन साजरा करतो.
आणि मग सकाळी अजून मोठ्या मुलाला गावाला जायचं तर बाहेर गावाला जायच्यासाठी अजून परत मी साडेचारला उठली, पाणी गरम केलं त्याला आंघोळीला, त्याला चहा पाव दिला खायला.
तिथे जातो, पूजा करतो, अभिषेक करतो आणि मग जे कोणी गोरगरीब असतील ना त्यांना अन्नदान करतो.
मग तो पहाटे प पाच साडेपाचच्या गाडीने बसने गेला तो बाहेर गावाला.
तुम्ही जर उद्या फ्री असाल तर.
त्याच्यानंतर जो उठली तर मग लगेच उठल्याबरोबर आंघोळ केली, दोन घर दोघं घरं झाडून टाकले आणि मस्तपैकी म्हटलं चला आता बाशी अंगाने काय आपण ते वेपर्स
वाटेल मी मुद्दामून हे सगळं.
नाही, त्याला असं काही नाही वाटणार, कारण तो आईचा वाढदिवस असा साजरा करतो हे फक्त मला माहिती आहे, बाकी कोणालाच माहित नाहीये.
भिजायला टाकायचे नाही म्हटलं शिजायला, कारण की आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो, आपला उपवास वगैरे असतो म्हणून सनी. आंघोळ केले मस्त छान पुस्तकं गाई गाईनी आणि लगेच ते मोठं पातेलं भरून सनी पाणी ठेवून दिलं उकळायला. तोपर्यंत कपडे द धुवून टाकले बाथरूममध्ये, पाणी उकळेपर्यंत उकळलं लगेच मग ते सगळे वेपर्स त्याच्यात टाकून दिले, चिप्स सगळे त्याच्यात टाकून दिले, उकळत्या पाण्यात मीठ टाकून दिलं आणि अर्धा तास त्याला चांगलं दोन उकळी येऊ दिली.
प्लीज जा. तुम्ही गेलात ना तर तुम्हाला दोघांना एकत्र वेळ घालवता येईल आणि देवकी काकूंचा वाढदिवस सुद्धा एकत्र साजरा करता येईल.
दोन उकळी आल्यानंतर मी वरती टेरेसवर त्याला जाऊन उकळी आल्यानंतर मग त्याला काढून घेतलं चाळणीमध्ये, थोडे गार झाले मस्तपैकी मोकळे मोकळे टाकून दिले वर
दोघं एकत्र देवळात? कुठलं मंदिर?
कुठल्या कुठल्या देवळात जातो तो?
टेरेसवरती. त्याचा व्हिडिओ टाकल तुम्हाला मी.
तलावाजवळ जे जरीवाली आईचं मंदिर आहे ना तिथे.
आणि आज जे भांडे घासायचे ते अर्धे ते भांडे राहून गेले घासायचे, कारण की बटाटे स्वस्त होते.
हा.
पहिले वेपर्स करून घेऊ.
हो, म्हणजे ताई मुद्दाम केदारला बाप्पांच्या जवळ आणायचा प्रयत्न करतेय.
वेपर्स का करायचे थंडीमध्ये, उन्हाळ्यात जर वेपर्स केले तर ते ना लाल पडून जातात तळताना. मग थंडीमध्ये त्याला त्याला आहे ना जास्त ऊन सहन नाही होत, बटाट्याला जास्त ऊन सहन नाही होत.
म्हणजे दया बाप्पा केदारवर कधीच खराब राग काढणार नाही.
बटाटा उन्हात कसा नरम पडून जातो, मग तो भाजीला ठीक आहे भाजीपुरता.
असली आगाऊ परिस्थिती, पण नैतिक होऊच देणार नाही.
मग त्याच्यामुळे मग ते पाच वीस रुपये किलोप्रमाणे पाच किलो आणले शंभर रुपयाचे, छान मस्त वेपर्स झाले ते.
ताई माझ्यावर हा विश्वास. आता तू बघ मी काय करते ते.
संध्याकाळी मी जेव्हा खाली आणेल ना तेव्हा त्याचा व्हिडिओ टाकल. आणि आजचा मेनू मग मला जेवायला आता किती वाजू राहिले, सव्वा दोन वाजले. आजचा मेनू आहे मस्तपैकी छान मेथीची भाजी, आपला आपला उसळ, त्याच्यानंतर चपाती आणि ही रात्रीची शिळी खिचडी. आणि हे आहे आपल्याला खास मेन म्हणजे उसळ, सुक आपली आपली कच्ची उसळ असते ना, कच्ची उसळ, ती मी काय करते भाजी भाजी काढून घेते, भाजी करून घेते आणि अर्धी कच्ची उसळ साईडला काढून घेते. मला आहे ना याच्यामध्ये चटणी, मीठ आणि तेल टाकून सनी कच्ची खायला फार आवडती, खूप सुंदर लागते कच्ची.
देवकी काकू, बघताय ना, हळूहळू का होईना घडतंय ना तुमच्या मनासारखं.
तुम्ही करून खाऊन बघा एका दिवशी कच्ची उसळ खाऊन बघा आणि हे खूप छान लागते.
मला माहितीये तुम्ही पण ह्याच गोष्टीची वाट बघताय की कधी एकदा केदार आणि बाबांमधलं अंतर दूर होईल, आणि आज तुमच्याचमुळे हे शक्य झालंय.
भाजी तर आपण खातोच नेहमी, पण कच्ची उसळला आहे ना असं तेल मीठ तिखट टाकायचं आणि छान मस्तपैकी असं पोळीबरोबर त्याला खायचं.
जिथे कुठे आहात तिकडनं बघताय हेही मला माहितीये.
घ्या तुम्ही पण खा,
तुमचं लक्ष असू द्या आणि सगळं सांभाळून घ्या.
एक नंबर. म्हणजे दोन पापड
आम्हाला जरा गप्पा मारायच्या आहेत, आम्ही आत जातो.
उडदाचे.
हो.
आपल्याबद्दल गॉसिप करायला गेल्या त्या.
म्हणजे सासूबाईंना असंच वाटणार आहे की आपण इथे गॉसिप करतो. अगं कशाच आहेत त्या?
मला पद्मिनीताई खूप आवडल्या.
ऐकणारे कान मिळाले की तुमचा बडबडीचा रणबाडा थांबतच नाही.
आणि तुम्ही
टोमण्यांचा तोफखाना, त्याचं काय करायचं? माझा नवरा जर या इंजेक्शनमध्ये नसता ना, तर मी अशा बाईशी बोलले पण नसते. अशी बाई म्हणजे? म्हणजे तिला तसं नव्हतं म्हणायचं, तिला. तू थांब जरा, तू गप्प बस. तू पोलिसात आहेस का तिला प्रोटेक्ट करायला?
छान मस्तपैकी आजचा मेनू आहे मंडळी, हे पण या खायला. सांगतो सांगायचं कसं आहे तत्व, तर सांगायचं तत्व असं आहे, एखाद्यावरती एक खूप वाईट परिस्थिती येते माणसावरती की तिला देव पण लवकर साथ देत नाही, देवसुद्धा साथ देत नाही. ती वाईट परिस्थिती एखाद्यावर येते. ते कोणी म्हणतात आपले कर्माचे फळ, कोणी म्हणतात आपल्या कर्माचं फळ. आपल्या कर्माचे काय फळ? मग कर्माचे फळ भोगायचे त्याच्या जन्माला देवाने घालायचंच नव्हतं ना. कर्माचं फळ वरच भोगू द्यायचं तर वरच भोगायला लावायचे त्याचे कर्माचे फळ. खाली घेऊन काय हाल करायचे समोरच्या व्यक्तीचे. माझं तर आयुष्य भाड्याच्या घरामध्ये छत्तीस वर्ष गेलं. किती नाही सॉरी चौतीस वर्ष. माझ्या लग्नाला चौतीस वर्ष झाले. चौतीस वर्ष भाड्याच्या घरातच गेलं. त्याच्यानंतर मुलाचं लग्न झालं. मुलाचं लग्न झाल्यानंतर आता मी भाड्याच्या घरातच राहते आहे. आणि आता एक किती दिवस मी भाड्याच्या घरात राहणार ते ते देवाला माहिती वर्ष. त्याच्यामुळे देव आहे ना खूप संघर्ष घेतो माणसाचा. संघर्ष खूप म्हणजे सत्व घेतो, सत्व. सतीची कशी सत सत्व परीक्षा घेतली होती देवाने, तर देवाला सुटलं नाही ती, ते आपल्याला काय सुटणार. पण आमच्याबरोबर जे जे लोक होते ना ते सगळे टोटल स्वतःच्या घरात गेले.
नेहा के शरबत का पहला
सर्वांचं स्वतःचं घर झालं.
अपने हाथों से कुछ बनाने की
आम्ही अजून भाड्याच्या घरात राहतो. आता मी बाहेरगावाला नाशिकला. आता ही भाड्याच्या घरातून आयुष्य जाते का काय काय माहित नाही. माझं तर गेलंच गेलं, मुलांचे बी जाते का कोणास ठाऊक.
बनाने का सामान है.
परमेश्वर कधी साथ देतो कोणास ठाऊक.
हाय. हॅलो. खिडकीजवळ बसूया. काय ताई, मी कुठे बघू शकते? त्यात काय, चल एकत्र बसून बघूया.
कधी कधी असं वाटतं ना खूप मस्त खूप एन्जॉय करायचं, खूप एन्जॉय करायचं असं वाटतं मला तर. कधी कधी ना असं मनात विचार धरून बसते मग कसं होणार कसं होणार.
जे मनाने चांगले असतात ना, तेच सुंदर असतात. अशाच नैसर्गिक
आपण जिवंत आहे, आपण आपल्या मुलांकडे लक्ष ठेवतो.
मनाने सुंदर.
आपलं काही बरं वाईट झालं मुलांकडे कोण बघणार. मुलं एवढे समजदार पण नाही आहे. लग्न जरी झाले तरी एवढं हुशार नाही ते की आईबाप गेल्यानंतर स्वतःला सावरू शकतील, स्वतःला सांभाळतील. त्याच्यामुळे देवाला म्हटलं
सामग्री खूप वाढते.
सगळं चांगलं होते माझं तरच मला नाही, आता मी जाणार नाही.
आपल्या लोकांचा बघा ना, सेम चॉकलेट खाऊन आयुष्य सॅड झालंय याचं.
किती बी माझ्यावर संकट आणले त्याच्यातनं उठून मी चांगली होऊन होईल भगवान त्याच्याच कृपेने. पण लवकर तिकीट फाडू देणार नाही माझं स्वतःचं. काय वाटतं तुम्हाला मेसेजमध्ये मला नक्की कळवा. तर मी घेते रजा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ नक्की बघा.